आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी MJ न्यूजला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा. सदैव ताज्या बातम्यांसह जुळून रहा MJ.
आज Jamner शहरात शिक्षणासोबत संस्कार, इतिहासाबाबत स्वाभिमान आणि परंपरेसोबत Rashtrabhakti जपणारा अत्यंत प्रेरणादायी उपक्रम पार पडला. नमस्कार, मी आहे dadarao wagh. आपण पाहत आहात MJ NEWS, निर्भीड निडर जनतेचा आवाज. राजमाता, राष्ट्रमाता जिजाऊ माता आणि युवकांचे प्रेरणास्थान असलेले SwamiVivekananda यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. Jamner शहरातून काढण्यात आलेल्या भव्य मिरवणुकीत लेझिम, ढोलताशांचा गजर आणि छत्रपती ShivajiMaharaj यांच्या काळातील काठी, तलवारबाजी आणि युद्धकलेचे सादरीकरण लहानग्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी सादर केले. इतक्या लहान वयात इतक्या आत्मविश्वास, शिस्त आणि इतिहासाची जाण हे दृश्य प्रत्येक नागरिकाला अभिमान वाटावा असे होते. नगर परिषद चौक येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याला अभिवादन करून मुख्य कार्यक्रम पार पडला. यावेळी उपस्थित मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करत सांगितले की राजमाता जिजाऊंचे संस्कार आणि स्वामी विवेकानंदांचे विचार आजच्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचे अत्यंत महत्त्वाचे काम या पोद्दार इंग्लिश स्कूल यांनी केले आहे. काही प्रतिष्ठित नागरिकांनी असेही नमूद केले की आज मोबाईल आणि सोशल मीडियाच्या युगात मुलांना इतिहासाशी जोडणारा आणि राष्ट्रप्रेम जागवणारा हा उपक्रम कौतुकास्पद आहे. मान्यवरांनी पोद्दार जिनियस इंग्लिश स्कूल आणि सर्व शिक्षक वृंदांचे तसेच विद्यार्थ्यांचे मनापासून अभिनंदन व त्यांना शुभेच्छा दिल्या. राजमाता जिजाऊंच्या संस्काराची शिदोरी आणि स्वामी विवेकानंदांच्या विचारांची ऊर्जा या दोन महान प्रेरणावर उद्याचा सक्षम भारत घडवणार आहे असा संदेश देणारा हा कार्यक्रम कायम लक्षात राहील असाच ठरला आहे. पुढील घडामोडीसाठी आमच्या MJ न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉरवर्ड करा. अशाच घडामोडी आणि बातम्या बघण्यासाठी आमचा संपर्क क्रमांक 8806260298.
राष्ट्रमाता RajmataJijau तसंच युवकांचे प्रेरणास्थान SwamiVivekananda या दोघं महापुरुषांची आज जयंती. खरं म्हटलं म्हणजे स्वराज्य संकल्पिका आणि या राज्याला नव्हे देशाला, या जगाला ज्यांनी एक फार मोठा राजा दिला, फार मोठे छत्रपती दिले, त्या राष्ट्रमाता राजमाता जिजाऊंचा आज जन्म. राष्ट्रमाता राजमाता जिजाऊंचा जन्म बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा या ठिकाणी झाला आणि या जिजाऊंनी जे स्वराज्याचं स्वप्न पाहिलं होतं ते स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी त्यांनी आपले पुत्र छत्रपती ShivajiMaharaj यांच्या हातून हे स्वराज्याचं आपलं देखणं स्वप्न साकार केलं. राष्ट्रमाता राजमाता जिजाऊंनी छत्रपतींना लहानपणापासून सर्व प्रकारचे संस्कार या ठिकाणी दिले. खरं म्हणजे राजमाता जिजाऊंनी अंधश्रद्धा निर्मूलनाचं काम केलं. त्यांनी कधीही शुभ अशुभ, उच्च नीच किंवा अंधश्रद्धा पाळली नाही. म्हणूनच त्यांनी एवढं मोठं छत्रपतींचं राज्य या ठिकाणी स्थापन केलं. आणि ज्यावेळेला शहाजी महाराजांचा मृत्यू झाला त्यानंतर सती न जाता त्यांनी स्वतः गादीवर बसून या ठिकाणी राज्य कारभार चालवला. अशा या महान मातेस, स्वराज्य संकल्पिका जिजाऊ मी या ठिकाणी अभिवादन करतो आणि जिजाऊ जन्मोत्सवाच्या सर्वांना शुभेच्छा देतो. जय जिजाऊ.
राष्ट्रमाता RajmataJijau आणि युवकांचे नेतृत्व स्वामी विवेकानंदजी यांची जयंती आज संपूर्ण देशभरात आज मनवली जाते आणि आज जामनेरमध्ये सुद्धा आज मोठ्या आनंद उत्साहाने या ठिकाणी राजमाता राष्ट्रमाता जिजाऊंची आणि स्वामी विवेकानंदाची जयंती या ठिकाणी मनवली जाते. खरं तर मी सर्वप्रथम राजमाता जिजाऊंना आणि स्वामी विवेकानंदांना अभिवादन करतो. आज स्वामी विवेकानंदांच्या जयंतीनिमित्त आणि राष्ट्रमाता जिजाऊंच्या जयंतीनिमित्त सर्वांना सर्वप्रथमतः खूप खूप या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि आपल्या जिनियस हायस्कूलच्या संस्थाचालकांचं आणि सर्व शिक्षक बंधूंचं आणि विद्यार्थ्यांचं या ठिकाणी मनापासून या ठिकाणी त्यांचं अभिनंदन करतो. अतिशय सुंदर अशी शोभायात्रा माँसाहेब जिजाऊंच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी काढली आहे. खरं तर माँसाहेबांचा जीवनात किंवा जिजाऊंचं जे कार्य आहे, जे काही जीवन प्रवास आहे, तो त्यागाचा आहे, बलिदानाचा आहे, समर्पणाचा आहे, शौर्याचा आहे.
या सगळा जो जीवन प्रवास आहे तो जीवन प्रवास आपल्या समोर जनतेसमोर मांडण्याचा प्रयत्न या ठिकाणी या शोभायात्रेतून होतोय. खरं तर राष्ट्रमाता जिजाऊंनी गेल्या 400 वर्षापूर्वी ज्या वेळेला या देशावरती, या प्रदेशावरती मुघलांची आदिलशाही आणि यांची सत्ता होती, संपूर्ण प्रदेश हा पारतंत्र्यात होता, प्रचंड अत्याचार या प्रदेशावरती होता, सर्वजण अतिशय गुलामीचं जीवन या ठिकाणी जगत होते. त्या बिकट परिस्थितीमध्ये राष्ट्रमाता जिजाऊंनी हिंदी स्वराज्याचं स्वप्न पाहिलं आणि ते स्वप्न आपल्या शिवबांच्या करवी या ठिकाणी करून घेतलं आणि त्या पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराजांना घडवलं. छत्रपती शिवाजी महाराजांना त्या ठिकाणी त्यागाचा, बलिदानाचा, समर्पणाचा, शौर्याचा आणि युद्ध रणनीतीचा संस्कार त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांवर केले आणि रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांनी 18 पगड जातीच्या मावळ्यांना सोबत घेऊन या ठिकाणी हिंदी स्वराज्याची स्थापना केली. जे राजे आम्हाला दिले, जे राजे या देशासाठी नव्हे तर या जगासाठी प्रेरणादायी ठरले, असे मासाहेब जिजाऊंनी त्यांना घडवलं. त्या मासाहेबांचं जीवन कार्य, संपूर्ण जीवन प्रवास हा आम्हा सर्वांसाठी, देशासाठी, या जगासाठी निश्चितपणे प्रेरणादायी.
बरोबर, आजचा आनंदाचा दिवस, राजमाता जिजाऊ यांचा जन्मदिवस आणि या जन्मदिवशी खरोखर आनंदाचा असा आहे या की जिजाऊ जन्माला आल्या आणि पृथ्वी पवित्र झाली. खरोखर जिजाऊ जन्माला आल्याने छत्रपती आले आणि छत्रपती आल्याने हिंदुत्व राहिलं. जर आज जिजाऊ नसत्या तर अखंड हिंदुस्थानाचं स्वप्न आज आपलं जिवंत राहिलं नसतं. आणि खरोखर आज जिजाऊच्या रूपाने आज आपण बघताय जिनियस स्कूलच्या माध्यमातून किती जिजाऊ या ठिकाणी आहेत. साक्षात जिजाऊचं स्वरूप घोड्यावरती बसलेलं आहे आणि खूप आनंद वाटतोय. जिनियस स्कूलचा हा प्रयत्न जिजाऊंच्या स्मृतींना उजाळा देतो आहे. खरोखर अशाच प्रकारचे सांस्कृतिक कार्यक्रम या जिनियस स्कूलच्या माध्यमातून होत राहो आणि जिजाऊंचा कार्यक्रम हा दरवर्षी व्हायला पाहिजे. खरोखर ती एक प्रेरणास्थान आहे आपल्या <clears throat> देशाचं, जगाचं. आणि त्या निमित्ताने या ठिकाणी आम्हाला एकत्रित बोलवून आमचा या ठिकाणी सन्मान केला, त्याबद्दल जिनियस स्कूलचा मी आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.
सर्व शिवप्रेमी म्हणा, शिवप्रेमी म्हणा.
आज राष्ट्रमाता जिजाऊ माता यांचा जन्मोत्सव आहे. संपूर्ण देशामध्ये आज साजरा केला जात आहे. काय सांगाल?
आज हा दुग्ध शर्करा योग आहे. मासाहेब जिजाऊंची आणि स्वामी विवेकानंदांची जयंती. आज मासाहेब जिजाऊ जयंती निमित्त मी सर्व शिवप्रेमींना हार्दिक शुभेच्छा देतो.
आज राष्ट्रमाता जिजाऊ माता यांचा जन्मोत्सव आहे आणि आपल्या शाळेतर्फे एक कार्यक्रम आज राबवला जात आहे, काय सांगाल?
राजमाता राष्ट्रमाता आऊ जिजाऊ जन्मोत्सवाच्या तसेच अध्यात्माचे गुरु SwamiVivekananda जयंतीच्या आपणा सर्व उपस्थितांना तसेच तालुकावासियांना मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. मित्रांनो, Genius International School academic support by Podar या शाळेने प्रत्येक वर्षी जिजाऊ जन्मोत्सव हा कार्यक्रम थाटामाटात साजरा केला जातो. जळगाव रोडच्या जिजाऊ हॉस्पिटल पासून ते आपल्या जामनेरमधील गांधी चौकात शिवतीर्थापर्यंत ह्या रॅलीचे आयोजन केले जाते. जिनियस शाळेच्या वतीने आम्ही विद्यार्थ्यांना प्रत्येकामध्ये जो शिवबा दडलेला आहे, प्रत्येकामध्ये जे चांगले संस्कार घडले पाहिजे, अशा संस्काराचं चित्रित आम्ही प्रदर्शित करीत असतो. आम्ही विद्यार्थ्यांना लाठ्या फिरवणे, काठ्या फिरवणे, लेझिम खेळणे, ढोल ताशा वाजवणे, त्याचप्रमाणे घोडेस्वारी करणे, पोवाडे म्हणणे, त्याच पद्धतीने जे आध्यात्मिक, राजकीय, शैक्षणिक, आरोग्य तसेच क्रीडा आणि सैन्य दलात ज्या लोकांनी, ज्या महिलांनी चांगल्या पद्धतीने कामगिरी केलेली आहे, अशा सर्वांचं आम्ही चित्रीकरण प्रदर्शित करत असतो. आणि जिनियस इंटरनॅशनल स्कूलच्या वतीने आम्ही सर्व तालुक्यातील जनतेला एकच सांगू इच्छितो की आपल्या मुलांवरती सगळ्या पद्धतीचे चांगले संस्कार पडावे व ज्या पद्धतीने शाळेचे प्रिन्सिपल, शिक्षक, त्याचप्रमाणे पालक आणि विद्यार्थी या सर्वांच्या संगनमताने शाळेचा विकास आणि भरभराटी होते. विद्यार्थ्यांना चांगल्या पद्धतीचं दर्जेदार शिक्षण, त्याच पद्धतीने मुलांना स्वसंरक्षणासाठी सुसंस्कृती चांगल्या पद्धतीने जपली जावी, अशा पद्धतीचा संदेश आम्ही ह्या रॅलीच्या माध्यमातून देतो. आणि पुन्हा एकदा जिजाऊ जन्मोत्सवाच्या आम्ही जिनियस इंटरनॅशनल स्कूलच्या संचालकांच्या वतीने आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. तसंच अध्यात्माचे गुरु SwamiVivekananda यांच्या जयंतीच्या सुद्धा आम्ही तुम्हाला खूप हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.